माहेर नसलेल्या मुली. कवयित्री लक्ष्मी यादव. वाचक स्वर Smita Saindankar. माहेर नसलेल्या मुली. माहेर नसलेल्या मुली कुठं जात असतील सणावाराला? माहेर नसलेल्या मुली कुठं जात असतील सणावाराला? सासरी थकून गेल्यावर 4 दिवसांच्या माहेरपणाला. कुणाला सांगत असतील नवऱ्यानं झोडपल्यावर, भरलेल्या घरात पोरकं पोरकं वाटल्यावर? माहेर नसलेल्या मुलींचं गाव कोणतं असेल? माहेर नसलेल्या मुलींचं गाव कोणतं असेल? कुठून घेत असतील त्या साडी चोळी? कुणाला बांधत असतील राखी? दुसऱ्यांच्या आईचा खरखरीत हात नातवांच्या तोंडावरून मायेनं फिरताना पाहून काळीज जळत असेल का त्यांचं? माहेर नसलेली मुलगी आपल्या लेकरांना कसं सांगत असेल मामा मामी आजी आजोबा या हक्काच्या नात्यांबद्दल? मामाच्या गावाला जायचं गात असतील का तिची पण मुलं? आईनं दिलेल्या वानवळ्याच्या पिशव्या कोणी पोचवत असेल का त्यांना? आईनं दिलेल्या वानवळ्याच्या पिशव्या कोणी पोचवत असेल का त्यांना? बापानं उष्टावून आणलेला रानातला पेरू कधी मिळत असेल का त्यांना खायला? माहेर नसलेल्या मुली निवांत झोपू शकत असतील का कुठं, जिथून त्यांना कुणीही लवकर उठवणार नाही? कधी घेत असतील का त्या मोकळा श्वास, फक्त त्यांचाच अधिकार असलेला? माहेर नसलेल्या मुलींना येत असतील का रोज आईचे फोन, तू बरी आहेस का विचारणारे? माहेर नसलेल्या मुलींना येत असतील का रोज आईचे फोन, तू बरी आहेस का असं विचारणारे? कधी तिला आवडतं म्हणून घरात काही बनतं का, किती उपाशी निजली तरी कुणाच्या लक्षातही येत नसेल. माहेर नसलेल्या मुलींचे हुंदके विरत असतील का हवेत? किंकाळी फोडून रडावं अशी जागा मिळते का त्यांना कधी कुठे?
माहेरचा आधार नाही म्हणून माहेर नसलेल्या मुलींना जास्तच छळत नसेल ना नवरा? त्रास असह्य झाल्यावर माहेरला निघून जाईन अशी धमकी देत असतील का त्या नवऱ्याला? माहेर नसलेल्या मुली त्यांच्या लेकी सुनांचं माहेर बनून भरून काढत असतील का स्वतःला माहेर नसण्याची उणीव? माहेर नसलेल्या मुली त्यांच्या लेकी सुनांचं माहेर बनून भरून काढत असतील का स्वतःला माहेर नसण्याची उणीव? माहेर नसलेल्या मुलींना आयुष्याच्या शेवटाला कोण नेसवत असेल माहेरची साडी, की निघून जात असतील त्या या जगातून माहेर नसलेली मुलगी हेच नाव धारण करून? माहेर नसलेल्या मुली. कवयित्री लक्ष्मी यादव. वाचक स्वर Smita Saindankar.